जिल्हा श्री गणेश महासंघ उत्सव समितीद्वारा दरवर्षीप्रमाणे यावर्षी महासंघाचे संस्थापक अध्यक्ष पृथ्वीराज पवार यांच्या मार्गदर्शनात श्री गणेश महासंघ उत्सव समितीचे नवनिर्वाचित अध्यक्ष ऋषिकेश सरोज प्रदीप जयस्वाल यांच्या नेतृत्वात गणेशोत्सव मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात येत असून जिल्हा श्री गणेश महासंघाच्या वतीने शतक महोत्सवी वर्षानिमित्त शहरात विविध सामाजिक तसेच धार्मिक उपक्रमांबरोबरच गणेश भक्तांसाठी विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले असल्याबाबतची सविस्तर माहिती पत्रकार परिषदेच्या मार्फत देण्यात आली.
महासंघ उत्सव समिती छत्रपती शिवाजीनगर संभाजीनगर यांच्या माध्यमातून या वर्षीचे नवीन अध्यक्ष आमचे युवा तरुण ऋषिकेश भैया यांच्या मार्गदर्शनाखाली आजची सभा या ठिकाणी झालेली आहे. नक्कीच या गणेश महासंघाचं जे कार्य आहे आज शतक महोत्सवी वर्षाकडे जात असताना त्याचा मागोवा घेणं हे खूप महत्वाचं आहे आणि त्या दृष्टीने आमचा सगळा प्रयत्न असताना माननीय पृथ्वीराज भाऊ पवार यांच्या या सतत प्रयत्नामुळे आणि त्यांच्या अथक परिश्रमामुळे हे गणेश महासंघ संपूर्ण Maharashtra त नावलौकिक झालेला असा गणेश महासंघ आहे. एकमेव हा असा महासंघ आहे ज्याच्या नेतृत्वाखाली संपूर्ण गणेश मंडळ कार्य करत असतात आणि नक्कीच आपण नवनवीन काही कल्पना या ठिकाणी घेत असतानाही पारंपरिक ज्या कार्यक्रम आहे, विशेषतः आमच्या कुस्ती स्पर्धा असो किंवा अजून ज्या काही कार्यक्रम असो, त्यांना आम्ही जास्तीत जास्त प्रोत्साहन देऊ असंच या ठिकाणी मी आपल्याला सांगू इच्छितो. आणि आपल्या सर्वांना विनंती आहे, आमचा हा 10 दिवसाचा उत्सव, आनंदाचा उत्सव, उत्साहाचा उत्सव आपल्या सगळ्यांच्या साक्षीमुळे आणि आपल्या सगळ्यांच्या आम्हाला मिळालेल्या सहकार्यामुळे यशस्वी होऊ शकेल आणि आमचा संपूर्ण प्रयत्न राहील या वर्षीची कार्य नक्की शतक महोत्सवी सारखं आठवणीचं व्हावं असा आमचा सगळा प्रयत्न राहील. इतकंच या ठिकाणी.